हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता गाजर आणि बीटाचा आपल्याला हलवा बनवायचा आहे आणि त्यासाठी काय लागणारं साहित्य तुम्हाला मी पुढे सांगणार आहे काय काय लागतं. तर मी स्वच्छ धुवून त्याची साली वगैरे काढून घेतलेले आहेत आणि नंतर खिसून घेतलं आहे. तर खिसून झाल्यानंतर बीट सेपरेट आणि गाजर सेपरेट आणि घरी बनवलेलं तूप आहे, साखर आहे, खसखस आहे, विलायची आणि पिस्ता घेतलेला आहे आणि जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही ते टाकू शकता. तर आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घालून घेणार आहे. आणि तूप वितळून झाल्यानंतर आपल्याला बीट घालून घ्यायचं आहे. आणि हा बीटाचा हलवा ज्या लहान मुलांना रक्त वगैरे कमी असतं शरीरामध्ये तर त्यांना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस जरी दिले तरी चालू शकतो. तर तुम्ही नक्की हा असा हलवा करून पहा आणि एकदम मार्केटसारखाच होणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला बीट घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला बीटच घालायचं आहे, गाजर घालायचं नाही. आणि त्याला पूर्ण असं बीट एकदम बीट आणि गाजर एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतरने थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आता हा 1 किलोच्या जास्त झालेला आहे आणि त्यासाठी मी साखर किती वापरली ते पण पहा तुम्ही, का तर बीट एकदम गोड होतं. जसं बीटाचं म्हणजे चव असेल त्यानुसार आपण साखर घालून घ्यायची आहे. तर बीट गोड असल्यामुळे मी साखर अगदी प्रमाणात घातलेली आहे आणि तुम्ही पुढे जाऊन पहा की मी साखर किती घातलेली आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कुणाला गोड फार आवडत असेल तर तुम्ही गोडही घालू शकता, म्हणजे जास्त साखर घालू शकता. तर आता मी पूर्ण ह्यातलं पाणी जरा सुकून द्यायचं आहे आपले तूप टाकल्यानंतर आणि मगच गाजर घालायचे आहे आपल्याला. तर आता गाजर हे पाणी पण थोडंसं कमी झाल्यानंतर गाजर घालून घ्यायचं आहे. गाजराचं पण गाजर आणि बीटाचं पूर्ण एकजीव होऊन द्यायचं आहे आणि मग त्यात जे राहिलेलं आपण साहित्य घेतलेलं आहे खसखस वगैरे ते घालून घ्यायचं आहे. आता मी पिस्ता कट करून ठेवला होता नंतरनी, तर पिस्ता वगैरे कट करून घेतला, विलायची बारीक करून घेतली होती. तर आता एक एक करून जिन्नस आपल्याला घालून घ्यायचे आहेत, पण ह्यातलं पूर्ण असं पाणी जसं जसं आटेल तसं तसं आपल्याला एक एक करून घालायचं आहे. आणि साखर घातल्यानंतरही आपल्याला पाणी त्या म्हणजे हलव्याला पाणी सुटणार आहे परत, तर ते पूर्ण तेही पाणी एकदम आटून द्यायचं आहे. आणि नंतरनी आपल्याला थोडं थोडं करत तूप घालायचं आहे. तर आता मी पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर खसखस घालून घेतलेली आहे आणि खसखस काही भाजायची गरज नाही, तशीच घालायची आहे आपल्याला. आणि मग ते जे ड्रायफ्रूट आणि विलायची बारीक करून घेतली होती ते घालून घेतलेली आहे मी आता. आणि पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाणी कमी कमी होत चाललं की त्यानंतर आपल्याला तूप थोडं थोडं करत घालायचं आहे. आणि हे घरचंच तूप आहे आणि ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की पहा. आणि तूप असं बनवायची रेसिपी आहे की एकाच भांड्यामध्ये आपलं न भांडी जास्त पडता तूप छान असं होणार आहे, तर तेही तुम्ही चॅनलवरती नक्की पहा.
घरगुती पद्धतीने तूप कसं बनवायचं आणि तेही एका भांड्यात, मिक्सर वगैरे काही नाही वापरायचा. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा ना, अगदी 10-15 मिनटात तूप निघतं. तर तुम्ही साई असे आठवड्याची काढून घेऊ शकता आणि तसं तूप बनवून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता सिक्रेट म्हणजे हे दूध म्हणजे तुम्हाला एकदम लास्टला घालायचं आहे. सगळं पूर्ण पाणी वगैरे आटून झालं ना, साखरेचं पाणीसुद्धा, त्यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. म्हणजे आपल्याला खवासारखंच त्याला टेक्स्चर येणार आहे आणि चवही खवा घातल्यासारखं लागणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दूध जास्त घालू शकता, पण ते आटण्यासाठी भरपूर वेळ लागतो, त्यामुळे एक फुलपात्र म्हणजे एक वाटी ठीक आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून म्हणलं तरी घालू शकता. पण आता संध्याकाळचा स्वयंपाक असल्यामुळे मी सगळं पटपट आवरत आहे. आणि आता पूर्ण मग त्याला वाफ द्यायची आहे आपल्याला झाकण ठेवून. तर पूर्ण पाणी आटून द्यायचं आहे आणि एक दोन वेळा उघडून पाहायचं, झाकून पूर्ण असं हलवून पाहायचं आहे. खाली शेवट लागून द्यायचं नाही तळाला. तर असं मध्ये आधी उघडून पाहायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची त्याची चांगली आणि छान अशी चव लागते बघा. आणि सेम असा मार्केटसारखाच होतो. तर तुम्ही असा हलवा करून पाहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही असंच बनवता का तेही सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणी म्हणजे ब्लॉग पाहत असतील आमचे कमेंट करून नक्की सांगा. आता घातलं पाणी आटलेलं आहे. आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. आणि हलवा कसा झाला आहे तो पुढे जाऊन पहा. आणि हलवा खरंच खूप छान झालेला होता, सर्वांना आवडला होता. तुम्ही नक्की करून पहा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.